ठीक आहे ठीक आहे.
मला आज कळालं खरं. फक्त का असं नको जी आहे ते मला आज कळालं ना की युट्यूबचं चॅनल तुम्ही चालू केलाय की माहिती ते मला काय आता अनुष्ठानामध्ये मी थोडी फोन हे वापरत होतो का मला net.
Hi, good morning सगळ्यांना.
good morning सगळ्यांना.
पूजा आणि ऋतू ब्लॉग्समध्ये तुमचं स्वागत आहे. आणि सकाळी सकाळी आपल्या घरी कोण आलंय?
राहुल
राहुल दादा आलेला आहे. त्याला पास्ता खायचा होता. तो मला म्हणतोय की कालची पार्टी दे.
कालची पार्टी पाहिजे होती त्याला, छोटीशी पण
<laughs> मला कालपासून म्हणतोय मला पार्टी दे पार्टी दे. म्हटलं चल आपण हॉटेलला जाऊ. म्हणे हॉटेलला नको, माझं डाएट चालू आहे म्हणे, मी जिम करतो, मला बाहेरचं नाही खायचं. आणि काय म्हणे मला हा पास्ता, तुझ्या हातचा पास्ता बनव म्हणे.
पण मग मॅगी खाणार आहे नाही, पास्ता खाणार आहे.
म्हटलं ठीक आहे चल तू पास्ता घेऊन ये, मी बनवते. चला आता आपण पास्ता बनवूया.
पास्ता बनव, चला.
काय रे
पास्ता आणि चीज.
एवढं घेऊन आला का तू?
हम्म.
मला हा पास्ता आवडतो म्हणून तुला बोलली एक हा आण. हे तीन हे तीन बनवते आता. बरं झालं चीज आणलं.
बनव आता.
चल तू पण मदत कर.
नाही नाही बनवा.
मदत करा रे मदत.
<laughs>
कांदा कापू.
कांदा नका कापू,
कांदा कांदा ऑलरेडी त्याच्यात, काहीच करू नका त्याच्यात, फक्त खा.
फक्त पाणी गरम करायची गरज आहे.
हम्म. तुमच्यासाठीच अशा कंपन्या आलेल्या आहे मार्केटमध्ये.
<laughs>
ते जायचंय ना म्हणून घाई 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 असली का असं करायचं पटापट.
हम्म. हम्म. मग आवरा ना, चला ना.
पास्ता बनवायची तयारी झाली आता आणि काहीच नाही म्हणजे फक्त पास्ता टाकायचा आहे आणि तयार, असं ready to ready to eat pasta आहे.
तयारी काहीच केलेली नाहीये, सगळं रेडीमेड आहे. हा
फक्त पाणी उकळा आणि टाका, कारण खूप घाई झाली, मला पण जायचंय लगेच आता, त्याच्यामुळे मग सकाळी सकाळी लवकर बघू आपण.
हम्म. हा उकळायला ना.
पा पास्ता फक्त उकळवायचा आहे आणि मसाला टाकून फ्राय करायचा आहे, बाकी काहीच नाही करायचं आहे, कसलीच तयारी नाही आहे.
हम्म. याच्यात आता उकडून घेऊ मस्त. आणि आता कढईमध्ये तेल वगैरे टाकून फ्राय करू मसाला इकडे.
हां, आणि हा मसाला, आणि इकडे आपली कढई ठेवली आहे, त्याच्यात फक्त मसाला टाकायचा आणि फ्राय करायचं.
हम्म.
आता पूजा करणार आहे फ्राय आणि मी जाणार आहे ऑफिसला. मला नको, मला नाही खायची आहे, मी आल्यावर खाईल.
खाऊन जा बर का. नाही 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 खाऊन जा, होऊन जाईल तो पाच मिनिटात होणार आहे लगेच.
अगं होईल, पण मला उशीर झाला आज.
लवकर
पास्ता टाकला आता मसाल्यात आणि झाला आपला पास्ता रेडी. मीठ वगैरे काहीच नाही टाकायचं ना?
थोडंसं टाकते ना चवीला. तसं असतं याच्यामध्ये सगळं, मीठ वगैरे सगळं असतं,
हम्म, हम्म.
पण टाकू थोडंसं आपण चवीपुरतं.
आपल्याला वाटलं तर आपण लाल तिखट, हळद पण टाकू शकतो, घरचे मसाले पण ॲड करू शकतो, पण मग मग पास्त्याच्या मसाल्याचा फ्लेवर थोडा कमी होतो, त्यामुळे आता मस्त याच्यावर झाकण ठेवू आणि पाच मिनटं होऊ देऊ.
आणि पाच दहा मिनटं होऊ दे.
पाच मिनिटात होऊन जाईल, मग लगेच खायला.
रेडी. तर चीज टाकल्यावरून चीज पास्ता आहे.
हम्म. बापरे.
तर आता पास्ता रेडी आहे. आता खायला पण आम्ही रेडी आहे. चला पटकन खाऊ आता.
हं. त्याच्यावर चीज टाकू ना थोडंसं अजून.
हे कुठे गेलं?
ठीक आहे. सगळेजण मस्त गरम गरम चीज पास्ता खायला.
मस्त चीज पास्ता खायला.
कसं झाला?
एक नंबर झाला.
हम्म. आता <laughs> गरम गरम पास्ता रेडी आहे खायला.
आपण घरी पण नाही बनवत आज.
गणेश दाजींना दिला का?
इथंच खायचं का?
हा का बरं?
ते नाही बोलले, ते बोलले नको, मी सकाळी सकाळी नाही खात. ऋतूंनी ऋतूने ऋतुताईंनी थोडासा खाल्ला तर गेला ऑफिस. आता आपण तिघच आहे, बसू मग इथंच.
अरे बापरे, पास्ता एक नंबर झालेला आहे. आणि रेसिपी दाखवली का ग तू?
मग दाखवली ना.
सगळ्या मावशीने ट्राय करा, एवढी काही अवघड रेसिपी नाही.
हम्म. खूप सोपी आहे अरे, पाच दहा मिनिटं लागले फक्त.
हो हो हो.
एकदम चांगला झालेला आहे.
हम्म.
हाय, पूजा ऋतू ब्लॉग मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर खूप दिवस झाले सर्वांचा प्रश्न होता की ऋतूचं मिस्टर दिसत नाहीये, तर आज आले. तर मिस्टर गेले होते पाडव्याच्या दिवशी, त्यांचं अनुष्ठान होतं, तर ते पाडव्याच्या दिवसापासून गेले, तर ते तुम्हाला डायरेक्ट आज दिसतंय.
हम्म.
तर कुठे गेले होते सांगा आपल्या फॅमिलीला, युट्यूब फॅमिलीला. खूप दिवसापासून त्यांनी विचारलंय की तुम्ही दिसत नाही दिसत नाही, तर सांगा असं काही बोललो.
<laughs> हा ठीक आहे ठीक आहे.
नाही हा तुम्ही हा नाही नाही
मला आज कळालं खरं पक्क का का असं नका करू, जे आहे ते मला आज कळालं ना की युट्यूबचा चॅनल तुम्ही चालू केलाय की माहिती त्या मला काय आता अनुष्ठानामध्ये मी थोडी फोन हे वापरत होतो का मला नेट चालणार आहे तिकडे कळणार आहे ती गोष्ट.
बरोबर आहे बरोबर आहे. कारण ज्या दिवशी ते गेले त्याच दिवशी आमचा पहिले हा ते शन कधी शनिवारी गेले आणि आमचा आपला ब्लॉग पण त्याच दिवशी आला ना.
आदल्या दिवशी मी गेलो होतो, शुक्र शनिवारी गेलो.
हा
हम्म.
हम्म.
त्या दिवशीच आला. म्हणजे आमच्या एका पण ब्लॉग मध्ये ते नव्हते आणि त्यांना म्हणजे माहिती पण नव्हतं की आज ब्लॉग येणार आहे, कारण तिकडं फोन पण अलाउड नसतो.
माहिती पण नव्हती.
सांगा मग काय काय रेंज पण नसते.
आणि रेंज पण नव्हती ना फोनला.
हा तर कुठे गेले होते सांगा मग त्यांना आता.
हम्म. मी इथून नांदगावच्या पुढं जातेगाव म्हणून आहे तिकडे गेलो होतो. अं, जातेगावच्या डोंगरावरती अं, पिनाकेश्वर म्हणून मंदिर आहे तिकडं. जे आमचे गुरुमाऊली आहे अं, जनार्दन स्वामी, अं, त्यांचे उत्तराधिकारी शांतिगिरी महाराज, त्या अनुष्ठान राहतं तिथं त्यांचं. तर त्या अनुष्ठानामध्ये सात दिवस काही बोलायचं नसतं, आपल्याला जप पूर्ण करायचा राहतो. दोनशे माळींचे रोज डेली जप पूर्ण करून असं एक लाख पासष्ट हजाराचा जप पूर्ण करायचा.
त्याच्या स- पहाटे तीन वाजता उठायचं. तीन वाजता उठून थंड पाण्याने आंघोळ करून आवरून सावरून सर्व पाच वाजता जी बाबाजींनी विधी बनवलेली ती विधी वाचायची राहते, प्राणायाम करायचं, मेडिटेशन करायचं. ते झाल्यानंतर आरती होती. आरती झाल्यानंतर अ, प्रत्येक जण आम्ही माळ जपत राहतो. माळ जपल्यानंतर अ, प्रत्येकांना मग ज- जेवणाचं सु- सुविधा राहते. मग सर्व गोष्टी दिनचर्या तिकडं असं ठरवलेली राहते त्यांनी. अ, याच्यामध्ये सात दिवस मग अ, जे जेवणाचं राहतं उपवासामध्ये तिकडे तीन चार पाच प्रकार आहे.
तुम्हाला सात दिवस उपवास पण आहे ना? सात दिवसाचा उपवास असतो.
काही जण फराळावरती करतात. फराळावरती म्हणजे साबुदाणा खिचडी, भगर, कढी त्याच्यावरती. काही जण फक्त फळं खाणार, काही जण फक्त दूधच पिणार, काही जण फक्त पाणी पिणार, काही जण तर फक्त हवेवरती राहतात, काहीच खायचं नाही, प्यायचं नाही, पाणी पण प्यायचं नाही सात दिवस, फक्त नामस्मरण करत राहायचं अं, आणि तिकडे थांबून राहायचं, काहीच नाही कोणत्या गोष्टीमध्ये करायचं. आणि रोज पहाटे विशेष म्हणजे प्रत्येकाला थंड पाण्याने आंघोळ करायची राहते. थंड पाण्याने आंघोळ करायची.
बापरे, पहाटे थंड पाण्याने आंघोळ म्हणजे कठीण आहे.
हा. आणि त्या डोंगरावरती दहा किलोमीटरच्या रेडियस मध्ये कुठंच कोणतं हे नाहीये.
आणि तिथं
पिनाकेश्वराच्या मंदिरापासून दहा किलोमीटरच्या रेंजमध्ये कोणतंच गाव नाही, फक्त जातेगाव तिथून आठ किलोमीटर आहे. आठ किलोमीटर आहे, आठ किलोमीटर तिथे जातेगाव आहे. नाही तर मंदिरापासून दहा किलोमीटरच्या रेंजमध्ये एकही गाव नाही, काहीच नाही, एकदम डोंगरावरती. जनार्दन स्वामी आंदरसुल्ला अं, तप तप करत होते ते बारा वर्ष. त्यांना महादेवांनी साक्षात दर्शन दिलं. महादेवांनी त्यांना आदेश केला की जातेगावना जाऊन तिकडं ह्या मंदिराचा जीर्णोद्धार करा. तर ते तिकडं जाऊन त्यांनी त्या पिनाकेश्वराचा उद्धार केला, तिकडं मंदिर बांधलं. तिकडं त्यावेळेस त्यांनी गुढीपाडव्यापासून पहिला अनुष्ठानाची प्रथा तिकडं काढली. जे तिकडं ही गोष्ट सात्विक जेवण, सात्विक गोष्ट करायची, तर ते जे सर्व ते अनुष्ठानामध्ये होत राहतं. तर मग ते आपल्याकडून घरी होणं शक्य नाही होत, मंदिरात पाळल्या जात नाही आपल्याकडून, मग तिकडं राहून आमच्याकडून पाळल्या जातं. तिकडून आपल्याकडून ती सेवा घडल्या जाते, अनुष्ठान होतं, आपल्या गुरूंचं नामस्मरण होतं सव्वा लाखाचं. त्याच्यामुळं आम्ही तिकडे जात राहतो, ती सेवा करत होते. सेवा केल्यामुळे आपलं एक मन शांत राहतं, एक आपली प्रगती होत राहते, आपलं गुरुचं स्मरण होत राहतं, एक आपलं भक्ती वाढत राहते. तर त्याच्यामुळे आम्ही त्या गोष्टी करत राहतो.
आणि पप्पा पण त्यांच्या सोबत होते सात दिवस.
आणि ऋतूचे पप्पा पण माझ्या सोबत होते. त्यांनी आणि मी पहिल्यापासून सोबतच अनुष्ठान सुरुवात केली होती मागच्या वर्षी दोन हजार चोवीस पासून डिसेंबरच्या.
सोबतच होते. हा,
तर माझ्या आतापर्यंत दोन अनुष्ठान झाले. ह्या आता मी अनुष्ठानाला नव्हतो गेलो, पण मी बाबाजींची सेवा घेतली होती, त्याची सेवा करायला गेलो होतो. तर तिकडं कुटियामध्ये मग तिकडचं झाडझूड असेल, तिकडचं आवरायचं असेल, तिकडचं थांबायचं असेल, कारण यावेळेस स्वतः बाबाजी पण अनुष्ठानाला बसले होते. ते कुटियामध्ये एक साईडला होते, आम्हाला तिकडे जाण्याचा परवानगी नव्हती बुवा, त्यामुळे आम्ही बाहेर थांबून आवर सावर तिकडच्या गोष्टी, बाकीचं मदत मदत करायला, सेवा करायला आम्ही तिकडं थांब मी थांबलेलो होतो. मग पुढच्या ज्यावेळेस मी जाईल अनुष्ठानाला तुम्हाला नक्की व्हिडिओ दाखवल तिथले.
पासून ते पण आमच्या व्हिडिओ दिसतील.
नाही नाही, रोज नाही, जेव्हा असेल रिकामा त्यावेळेस दिसेल.
दिसतील दिसतील. म्हणजे रोज नाही दिसणार, ज्यावेळेस ते घरी असतील त्यावेळेस दिसतील, पण दिसतील असं म्हणा ना.
हम्म हा असेल, हा हा दिसल दिसल.
तर जसं की आता तुम्ही व्हिडिओत बघितलं असेल तर मिस्टरांनी तुम्हाला अनुष्ठानाबद्दल खूप सारी माहिती सांगितली. तर ते ज्या ठिकाणी अनुष्ठानासाठी गेलेले होते ते जातेगाव, तर त्या ठिकाणचं हे मंदिर आहे. तर हे मंदिर पिनाकेश्वर महादेवांचं आहे. तर तिथे जनार्दन स्वामींनी पिनाकेश्वर महादेवाची स्थापना केलेली होती. तर त्या ठिकाणी तुम्ही त्या छोट्या बॉक्समध्ये बघू शकता एक छोटं शिवलिंग आहे. तर ते शिवलिंग असं म्हटलं जातं की स्वतः प्रभू रामचंद्रांनी त्या शिवलिंगाची तिथे स्थापना केली व त्यानंतर जनार्दन स्वामींनी मोठ्या शिवलिंगाची स्थापना केली. आणि हे मंदिर संपूर्ण दगडी बांधकामात कोरीव काम केलेलं आहे. तेथेच जनार्दन स्वामींची मूर्ती देखील आहे. हा हॉल बघू शकता तुम्ही, इथे अनुष्ठानासाठी येणारे लोक बसलेले असतात आणि सकाळी चार वाजता उठून विधी घेतला जातो. तर पप्पा देखील त्यांच्यासोबतच होते, तर दोघंही सोबत अनुष्ठानासाठी गेलेले होते. म्हणजे पप्पा अनुष्ठानाला बसलेले होते, यांनी फक्त संकल्प केलेला होता चार दिवस गुरुच्या सानिध्यात राहण्याचा. तर शेवटच्या दिवशी शांतिगिरी महाराजांच्या हातून पिनाकेश्वरा महादेवांचा अभिषेक होतो आणि शेवटी अनुष्ठानाची सांगता केली जाते.